नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आलेत आता किचनमध्ये. आता चेहरा न दाखवता सुरुवात केली. बनवायची शेवग्याची आमटी. इकडे पीठ भिजवून ठेवलंय, तांदूळ काढून ठेवले भातासाठी, दूध गरम केलंय आणि आता इथे चालले शेंगा शिजायला टाकायच्या. तर म्हटले पहिलं तिथून दाखवता ना. थोडंसं तेल घातलंय, अगदी थोडंसं अर्धा चमचाभर जिरं आणि अगदी पाव चमचा हळद घातली. त्या हळदमध्येच असं पाणी घातलंय, थोडंसं पाणी. आणि वरतून हे शेंगा स्वच्छ धुवून ठेवल्या चांगल्या छान मस्त अशा ताज्या ताज्या एकदम शेवग्याच्या शेंगा आहेत. ते शेंगा टाकल्या, आता मीठ घालते. आता यातून असं एक चमचाभर मी मीठ घा टाकलं यामध्ये की शेंगाला याची चव उतरेल चांगली. तेल मीठ हळद असं घातलं, कलर पण चांगला राहतोय. आणि आता वरतून पाणी टाकते, थंडच पाणी आहे. अर्धा तांब्याभर पाणी घातलं इथे आणि झाकण ठेवते. झाकण ठेवून आता बारीक गॅसवर चांगलं दहा मिनिट शिजू देणार मी, चांगल्या मऊ दहा मिनिट असा गॅस बारीक करून ठेवते मी. आणि आता त्यानंतर भेटते तुम्हाला. हे बघा चपात्या करून झाल्यात आणि तोपर्यंत इकडं एका गॅसवर हे शेवग्याच्या शेंगा ठेवलेल्या बघा, छान शिजल्या एकदम मऊ. अर्धा तांब्या पाणी घातलेलं एकदम बरोबर शिजल्यात बघा. आता या फोडणीत आणि थोडेसे होतील म्हणजे बरोबर झाल्या. हे बघा या आळूच्या वड्या सगळ्या अशा मी रात्री कढईमध्येच ठेवलेल्या, सगळ्या झालेल्या. आणि आता ह्या बाकीच्या अशा ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये, कारण एवढ्या सगळ्या संपणार नाही लगेच. यातल्या अर्ध्या तरी मी वर फ्रीजरला ठेवून देणार आहे बघा, ह्या अशा उकडलेल्या. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात कधीच केलेली, तुम्हाला शेवग्याच्या शेंगा वगैरे शिजायला घालते ते दाखवलेलं, आळूच्या वड्या वगैरे उकडून सगळ्या ठेवल्या ते दाखवलं, पीठ वगैरे. पण काय झालं ताई ताईनं दिदीला मला डबा द्यायचा होता, खूप गडबड. मग काय केलं, आळूची वडी तळली आणि दोन चपात्या लाटून पहिलं तिला दिलं. तिने चहावर चपाती खाल्ली नाश्त्याला आणि डब्याला आळूची वडी आणि चपाती नेली. आता जवळ साडेबारा वाजलेत, साडेबारा नाही बघा पावणे एक झालेत, पावणे एक वाजल्या. सगळं आवरून घेतलं, थोडीशी झाड झटक पण केली, का तर सगळं साफसफाई पूर्ण करायची होती मला, पूर्ण डीप क्लिनिंग करायची होती. समोर काम चालू आहे, आता मी किती काही काम केलं तरी उपयोग नाही आहे. तीच त्या ताईचं अजून महिनाभर तरी काम चालणार आहे. ते लाकडी काम आहे, सिमेंटचं काम आहे, दोन्ही पण कामं दत्त जयंतीपासून काम चाललंय तर ते आत्तापर्यंत. तर इतकी घाण होती ना घरामध्ये खूप, तर म्हणजे डीप क्लिनिंग करून काहीच उपयोग नाही होणार आहे.
बाहेरच्या कट्ट्याची वगैरे दरवाजाची हालत जर तुम्हाला दाखवली ना तर तुम्ही बोलाल किती <laughs> त्रास आहे हा. पण असू द्या, आजूबाजूला कामं चालले का असंच होतंय. जेव्हा आमचं काम चालू तेव्हा इथं कोणी नव्हतं राहायला आलेलं, फक्त दोनच रूम होते आमचे, लिफ्टच्या बाजूचं एक त्या ताई आणि मी, आम्ही दोघीच होतो. त्यामुळे आमच्या कामाचा कोणाला त्रास नाही झाला. पण आता जे नंतर आले, जे कामं करतायत त्यांचा थोडंफार होणारच आहे. आता शेवटी काम आहे बघा. पण किती वेळा क्लिनिंग करायची, चार पाच दिवस झाली की सगळीकडे झाडं झटका लागते, एवढी धूळ बसती. असू द्या, चला आता एक रेसिपी बनवायची. रेसिपी काय आता अर्धी दाखवून झाली तुम्हाला, यानंतर फक्त फोडणी वगैरे घालायची आहे ते दाखवते. कामाची खूप गडबड चालू आहे हल्ली ताईनो, म्हणून मी सकाळपासून कुठलं व्हिडिओ घेत नाही. चालू चालू पटकन जसे अवतार असते तसेच तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवत असते. नंतर थोडीशी तयार होऊन येते तुमच्यासमोर. खूप गडबड असते सगळ्यांची. यशच्या हाताला लागलंय, यशचे सगळे कामं करावं लागतात आम्हालाच. त्याला एका हाताने काहीच कोणतेच कामं करता नाही येते. अगदी अंथरूण पांघरून सुद्धा त्याला स्वतःला टाकता येत नाही, काढता येत नाही, कोणतंच काही करता येत नाही. आंघोळीला सुद्धा हात वरती होत नाही, का तर शोल्डर फ्रॅक्चर झालेलं आहे. बेल्ट लावूनच असतोय सारखा. पण मग ते थोडंसं सगळं घरातलं बघायचं आणि मी काम सोडून व्हिडिओ नाही घ्यायला होतं, सगळं काम करते नंतर व्हिडिओ घ्यायला चालू करते. चला भरपूर झाली बडबड, आता दाखवते ताईनो. मी तेल गरम ठेवलं ठेवलंय बारीक गॅसवर, त्यातून धूर निघायला लागला. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, शेवग्याच्या शेंगा आता शिजून घेतल्या मी आणि इथं टोपात काढून ठेवलं, कारण भाजी झाली आताच काढणार आहे. एकदम मस्त आणि असल्या छान अशा भरलेल्या शेंगा बघा, अजिबात पोकळ नाही, अगदी आतमध्ये मांस असलं भारी त्याचं, छान आहे. आता मी तेच बोलते, काय बोलू मला नाही माहिती. आणि आळूच्या वड्या कट करून ठेवल्या, फक्त एक वडी दिदीला तळून दिली. आणि हा काळा मसाला बघा सासूबाईने मला पुन्हा पाठवलाय दोन डब्यांमध्ये. हा एक डबा मी नॉर्मलला ठेवला, एक डबा फ्रीजमध्ये ठेवलाय. संगीता गेलेली तेव्हा तिच्याकडे बनवून पाठवलाय. तांब्यात गरम पाणी करून ठेवलंय. भाजीसाठी एक कांदा, थोडासा लसूण आणि कोथिंबीर धुवून ठेवली. पहिले आता वड्या तळून घेते, दाखवते. आळूच्या वड्या बघा मी अशा एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही कापून घेत, अशा मीडियम मध्ये कापल्या, भरपूर बनवून ठेवल्या. आता जेव्हा पाहिजे तेव्हा तळायला होतील बघा. असं एकदम पातळ झाल्या तर तेलामध्ये सुटणार आणि जाड असल्या तर खायला होत नाही. तर अशा थोडे थोडे टाकून तळून घेते. तेल खूप गरम झालं आता, बारीक गॅसवर ठेवून दिलेलं. एक दोन टाकून बघते किती अंदाज येईल, बरोबर आहे तर टाकते थोड्याशा आता यामध्ये. जेवढ्या बसल तेवढ्या टाकल्या, हे होऊ देते, लगेच हलवत नाही. आणि असं जाळी डब्बा काढून ठेवलंय इथं, काढून घ्यायला. जरा थोडं मीडियम करते आता गॅस, बारीक होता तर तो मीडियम केलाय मी आता. जरा होऊ देते दोन मिनिटभर. जर आता लगेच आपण डवळाडवळ केली तर तुटणार त्या. आता थोड्याशा सगळीकडून लालसर झाल्या तर जरा असे पलटी मारून घेते तेलामध्ये. आता उलट साईडने भाजून घेते जरा, म्हणजे तळून घेते. अशा चांगल्या खरपूस लालसर होईपर्यंत चांगल्या भाजायच्या, एकदम कुरकुरीत लागतात छान खायला.
आता गॅस थोडा कमी करते, मिडियम होता आता कमी केलाय, आता कमीवर जरा अशा राहू देते. ते झाल्यात भाजून. कोणत्या ताईंना जरी त्या लाल नको असेल तर थोड्याशा अगोदरच काढून घ्या, पण आपल्याला एकदम कुरकुरीत पाहिजे असतात. लालसर केल्या की बारीक गॅसवर लालसर करायचे, एकदम कुरकुरीत होऊन जातात बघा. दाखवते मी तुम्हाला. आता कुरकुरीत ना हे दोघं मुलं आपले केचप बरोबर वगैरे खातात, म्हणून त्यांना अशा हे बघा अशा झाल्यात, अजिबात तुटलेल्या वगैरे नाही, काहीच नाही. फक्त जेव्हा वडी लावतो तेव्हा हे बघा एकूण एक तशीच आहे आपली वडी, अजिबात सुटली नाही कुठे की तुटली पण नाही बघा तुम्ही. जेव्हा आपण वडी लावतो तेव्हा एकदम दाबून दाबून लावायची, पोकळ ठेवली की वडी तुटती. हे बघा सगळी एकदम एकसारखी लाईन आहे, एकसारखी लाईन आहे, कुठेच पोकळ नाही बघा. तर त्यामुळे वडी लावताना एकदम दाबून लावायची, तेव्हा छान होते. आणि अशी कुरकुरीत करायची, कुरकुरीत करायची असली तर थोडी पातळ कापायची, एकदम छान होते अशी. हे बघा हे काढून घेते आणि आता सगळ्या तळून घेते मी. अजिबात तुटलेले नाही बघा, तुम्हाला तेलामध्ये पण दिसत असेल, जरा पण तुटलेले नाहीये. चला आता सगळ्या बाकी टाकून घेते आणि तळून घेते, म्हणजे माझ्या मला भाजीला फोडणी घालायला होईल. मसाला मी ते काढून ठेवला, डबा फ्रीजमध्ये ठेवून दिला पुन्हा. दुसऱ्या पण तळून झाल्या. पण हे बघा तळून पण ताईंनो डब्यामध्ये तेल दिसतंय का बघा तुम्हाला, तेल नाही राहू दिलेलं आहे मी, असं चांगलं निथळून घेते. आणि यांचे पण बघा तुकडे अजिबात नाही झाले, तेलामध्ये पण नाही दिसत आहे आणि इथे पण सगळे अख्खेच्या अख्खे. हे बघा तीळ वगैरे वरती आले, एक दोन थोडासा असा तुकडा पाण्या तेलामध्ये राहिला बघा, सगळे अख्खेच्या अख्खे राहिले छान. ह्या पण मी अशा खरपूस भाजून घेतल्या. तेल खूप असतं तर खाली असं गळालं असतं बघा, गळत नाहीये, डब्यात पण तेल नाही. आता हे झाले तळून सगळ्या, थोडंफार काय आहे ते काढून घेते असं वरती. दोन वड्या तळल्यानंतर एवढे तुकडे निघालेत बघा, हे एवढे तुकडे दोन वड्यांचे निघालेत. आता यातलं तेल थोडंसं काढून घेते, कमी करते आणि मग भाजीला फोडणी घालायची. थोडंसं तेल काढून घेते अगोदर. हे बघा मी एवढं असं हे अर्ध तेल काढून घेतलंय आणि अर्ध ठेवलंय इथे. हे संध्याकाळी मी भाजीला वापरेन. आता इथं फक्त थोडंसं जिरं टाकते फोडणीला, तेल तापलेलं आहे, थोडंसं जिरं, गॅस फास्ट केलाय, लसूण कापून ठेवलाय तो टाकते.
लसूण छान फुललाय. आता जो एक कांदा कापून ठेवलाय तो कांदा टाकलाय आणि आता इकडे मी कोथिंबीर पण कापून ठेवली. हे चांगलं परतून घेते तेलामध्ये कांदा जरा चांगला परतला. आता ही कोथिंबीर टाकते. वड्या लगेच झाकल्या नाहीये का तर नरम पडतील म्हणून कुरकुरीत राहून तसेच ठेवले इथे. काही आज ॲडजस्ट फॅनचा आवाज येत असेल तुम्हाला, मी चिमणी बंद ठेवली म्हणून तिकडे फॅन लावलाय, नाहीतर इथे खूप गरम होतं. आता शेंगा शिजायला मी बघा थोडीशी हळद घातलेली आहे, अगदी थोडीशी. आता इथे तेलामध्ये थोडीशी हळद टाकते आणि हे जे आपलं घरचं तिकडे अर्धा चमचा, कारण आपल्या वाटणामध्ये हिरवी मिरची वाटलेली आहे, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि अर्धा चमचाच आपली धना पावडर घातली. धने वगैरे कोथिंबीर दळलेली त्यामध्ये. आणि हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे, तो मी थोडासा अर्धा चमच्याचा अंदाजाने टाकला. आता मीठ हे आपल्या ह्या काळ्या वाटणामध्ये पण मीठ आहे आणि शेंगा शिजायला पण मी एक छोटा चमचा पण मीठ घातलेलं आहे. तर इथे मी फक्त छोटा अर्धा चमचा मी मीठ घातलं इथे. हे चांगलं असं तेलामध्ये परतून घेते. आणि हे जे वाटण आहे, जे सासूबाईंनी गावचं वाटण दिलेले काळं वाटण, ते टाकते मी. या फ्रीजरला होतं तर ते मी रात्री नॉर्मलला काढून ठेवलेलं आणि आता पुन्हा मी फ्रीजरला ठेवून दिले, कारण टिकलं पाहिजे चांगलं. त्यांनी आता दोन डबे मला पुन्हा पाठवले. हे बघा, हे चांगलं असं थोडंसं परतून घेते, पण जरासं पाणी घालते यामध्ये. हे गरम पाणी आहे, हे बघा अगदी चमचाभर पाणी घातले मी यामध्ये. थोडंसं होऊ देते, यावर झाकण ठेवायचंय. हिरवी मिरची वाटलेली आहे त्यामध्ये, म्हणून मी तिखट आपलं कमी घातलंय आणि चांगला काळाच कलर राहिला पाहिजे म्हणून असं. आता थोडंसं झाकण ठेवते, अगदी अर्धा मिनिटभर झाकण ठेवते. हे बघा आता हे इकडे चांगला हे मसाला परतलाय चांगला, अर्धा मिनिटभर एक मिनिटभर झाला चांगला. मला बाकीचं हे काय काय करूपर्यंत एक मिनिटभर परतलाय, छान तेल सुटलंय. आता हे बघा जे शिजलेल्या शेंगा होत्या ते आपण यात टाकूया. गॅस फास्ट करते. शेंगा खूप छान शिजल्या होत्या, एकदम मस्त अशा नरम झालेल्या. आणि आता यामध्ये जर शिजल्या तर एकदम बरोबर होत आहे, मसाल्याची चव वगैरे सगळी त्यात उतरते मग छान. आता इथे मी एकदम थोडंसं पाणी फक्त एक टोप धुवून जरा, म्हणजे मी एक तांब्याला पण कमीच पाणी घेतलंय.
आता याला फास्ट गॅस चांगली एक उकळी येऊ देते फक्त, कारण शिजलेल्या शेंगा आहे, मसाला परतलेला आहे, फक्त एक उकळी येऊ देते. तोपर्यंत इथला किचनमधला सगळा पसारा आवरून घेते. बघा गोंधळ झालेला आहे. एक फास्ट गॅसवर बघा दणदणी चांगली एक उकळी काढते. हे बघा फास्ट गॅसवर चांगली छान उकळी आली. आता गॅस बंद केलाय. आता दाखवते तुम्हाला किती घट्ट पातळ झालं शेवग्याची आमटी आपली. मी यामध्ये कधी कधी चण्याची डाळ पण घालते ताई नो, पण आज नाही घातली. आज मला अशाच खायच्या होत्या, कारण शेंगा खूप छान होत्या, अगदी अशा मस्त रसरशीत भरलेल्या होत्या शेंगा. हे बघा घट्ट पातळ नाही, बरोबर मीडियम मध्ये झाली. तर अशी झाली ही आपली आमटी. आता तुम्हाला कलर पण एकदम छान आला. आणि गावची भेळ बघा, ते बहिणीच्या मुलाने मला निफाडमधून भेळ घेऊन दिलेली ही, आणि खोलायची आठवण नाही, तशीच फ्रीजवर ठेवले तर तिथंच राहिले. पण म्हटले आज आठवण येते, किचन काढून ठेवते, संध्याकाळी सगळ्यांना खायला होईल. हे बघा अशी झाली आपली शेवग्याची आमटी. खूप तेल नाही आहे बघा, जे तळलेलं तेल होतं तेच. यश तर खाणारच नाहीये, पण तरी पण मी जास्त तेल घातलं नाही, अर्ध काढून ठेवलेलं. अशी झाली ही आपली आमटी तयार. तर चला ठीक आहे, आता इकडे कुकरमध्ये भात आहे. तर त्यांनी बघा इथे गरम गरम भात आहे. भात मी सकाळी लावेल म्हटले विसरले, आता गरम लावलात मी. आळूच्या वड्या तळून ठेवल्या, आता याच्यावर झाकण ठेवते. आणि ही झाली बघा आमटी आपली, जवळून दाखवते तुम्हाला. एकदम छान कलर पण मस्त आला. काळ्या मसाल्याची भाजी मला खूप आवडते. हे बघा अशी एकदम एकसारखी झाली, अजिबात पाणी एकीकडे, शेंगा एकीकडे किंवा असं बाकीचे मसाले एकीकडे नाही वाटत, एकदम छान झाली. तरी पण बऱ्यापैकी तरी थोडीशी आली, जास्त तेल घातलं असतं तर आणि तरी आली असती, पण नाही घालत आहे. कशाला तरी दाखवण्यासाठी खूप तेल वापरायचं, म्हणून जरा ठीक आहे, तरी नाही दिसली तरी चालेल, पण भाजी छान झाली पाहिजे फक्त. आता ही भाजी काढून घेते टोपामध्ये, बघ ते टोप काढून ठेवला आहे आज, यात काढून घेते. तर ताईनं झालं माझं किचनवर सगळं काम झालं. जी भांडी होती थोडीफार ती पण आवरून घेतली. इकडनं उजेड येतो, असं खिडकीचा उजेड येतो. दाखवायचं तुम्हाला गुलाबाला मस्त दोन फुलं छान आलेत, एवढे भारी आलेत. मी काढले नाही, माझं जीवच नाही झालं गुलाबाची फुलं काढायला. दीदी पण बोली मम्मी राहू दे नको काढू. <laughs> तिला फुल तोडायला अजिबात आवडत नाही ताईनो. पोरगी असली आहे ना असं म्हणजे काही काही गोष्टीला इजा असं म्हणतात, इजा पोचेल असं तिला आवडत नाही दीदीला. ठीक आहे असू दे. आणि परवाचा दीदीचा माझा व्हिडिओ गेला, सगळ्या ताईने खूप छान कमेंट केल्या दीदीसाठी, एवढ्या छान सुंदर कमेंट करून बोलल्या, दीदी खूप सुंदर आहे, दीदी खूप छान आहे. पण ते काय झालं ताईनो, जे दीदीची दीदीने जे खरेदी केली बघा, हे माझ्यासाठी आणले, आवर्जून तुम्हाला दाखवायला मी इथे ठेवले ते. हे जे मोराचं असतं आणि मोराचं बोलतात ना घरात असावं. साहेबांसंगते गेले ना, हे सगळं काही घेऊन नाही देत, बोलते कशावर पण विश्वास ठेवते, काय पण करते, महाराज आहे ना, फक्त महाराजांवर विश्वास ठेवायचा. हे बघा हे असं छान वरती मोर पिसारा फुललेला आणि हे असं वा दोन घेतले ताई ना मी.
मग साहेब नव्हते म्हणून मी ते घेतलं. ते कशा त्यांना काय वाटतं. हे बघा दोन आहे ते, छान आहे पण दिसायला मस्त वाटतंय. आणि बोलतात असं घरात लावावं, मी तर काही लावत नाही, मी आहेत ना भगवंत सगळं काही आहे तिथे, पण असं कोणाला बघून छान वाटतं की बाबा असं घेतलं पाहिजे. किती सुंदर आहे बघा मोर, त्यावर जवळून दाखवते. आणि आता हे मी शक्यतो इथं कॅलेंडरच्या इथं अडकवणार आहे, कारण कोणती दिशा काय काही काहीच कळत नाहीये. इथे या साईडला इथेच अडकवून देणार आहे तुम्ही. तर दीदी दाखवेल. हे आवडलं का ताईंना तुम्हाला, मला सांगा नक्की. छान वाटतंय बघा, कलर खूप सुंदर आहे. तर ठीक आहे चला, खूप बडबड झाली आता पुन्हा. तर आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते ताईंनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.